कळवण तालुक्यातील जामुनपाडा जिल्हा परिषद शाळेत शिक्षक मिळावा यासाठी विद्यार्थ्यांनी व गावातील नागरिकांनी तीन तास प्रशासकीय इमारत कोल्हापूर फाटा येथे ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनाची माजी मंत्री डॉक्टर भारती पवार यांनी तात्काळ दखल घेऊन संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी व गावातील नागरिकांशी फोनवरून चर्चा केल्यानंतर तीन तासानंतर शाळेतील विद्यार्थ्यांना जिल्हा बदलीतील शिक्षक उपलब्ध करून देण्याचे पत्र प्रत्यक्ष मिळाल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. कळवण तालुक्यात गेल्या पंधरा दिवसात शिक्षक अभावी आंदोलन ही दुसरी घटना आहे. तर सत्ताधारी लोकप्रतिनिधींचे याकडे दुर्लक्ष तर नाही ना, असा प्रश्न उद्भवत आहे. अखेर विद्यार्थ्यांना न्याय मिळाला. कळवण गट विकास गट शिक्षक अधिकारी यांच्याकडून कोसवण जामुनपाडा शाळेवर शिक्षक उपलब्ध करून दिल्यामुळे माजी मंत्री डॉक्टर भारती पवार, गट विकास अधिकारी, गट शिक्षण अधिकाऱ्यांचे, लोकप्रतिनिधींचे गावकऱ्यांनी आभार मानले. पाहुयात काय म्हणतात गावकरी.
घेतले असता सदर अ, शिक्षक हे दीर्घ मुदतीच्या वैद्यकीय रजेवर गेले असल्याबाबत कळाले. त्या अनुषंगाने अ, तात्पुरत्या स्वरूपात अ, जिल्हा बदलीने जे काही शिक्षक आलेले आहेत तर ती उपलब्ध करून देण्यासंदर्भात वरिष्ठांशी चर्चा करून त्या अनुषंगाने निर्णय घेण्यात आलेला असून लवकरच ते शिक्षक तिथं रुजू होतील.
जर आता आज पवत जवळजवळ तीन चार वर्ष काही शिक्षण नाही, तर आम्ही दोन तीन वेळेस पत्र पाठवा सगळा, मग एकदम आम्ही मोर्चासहित लहान पोरा ते सगळ्या बाया बी की आम्हाला आता शिक्षण मिळणार, तर आम्हाला काही अडचणी आहे त्या सुटण्यात अशा समजी चालायला काही अडचण नाही. त्या गोड आपले आपण गोड, आम्हाला मुलाबाळा शिकण्यात म्हणजे बस आम्हाला एकदम देव पाहुणा.
तोंडी आदेशाने ते क- जिल्ह जिल्ह्यात ऊन पा पाठवले आणि त्यांना या ठिकाणी आमच्या जामुनपाडे शाळेवर नियुक्त देण्यात आलेले आहे. तरी आपले शिक्षण विभागाचे व बी डी ओ साहेबांचे तसेच आमचे पत्रकार बंधू यांचे मनापासून आभार मानतो.
Ravindra Aher, star Maharashtra news.